हॅलो, तर काल बोलल्याप्रमाणे आज आयुष गिझम आपल्याला
लिपस्टिक कुठे आहे?
लिपस्टिक नाही आहे, त्या पण लाव.
रील बनवून दाखवणार आहेत आणि त्यामागे जी मेहनत लागते ती मी तुम्हाला दाखवणार आहे. बघूया.
हाय
तू
काजल तुझे.
घेतलं ना मग.
पण आहेस ना रीलमध्ये? तू पण, हा पण आहे आणि मला पण रोल आहे वाटतं.
अरे फोन पण नाही लागत तुझा.
काय रोल आहे तो मला पण नाही माहिती, बघूया आता काय आहे तो.
थांब तर.
आता प्लेस बदललेला आहे, आता जातोय दुसऱ्या घरामध्ये. नवीन शूटसाठी ही जागा आता निवडण्यात आली आहे. एक एक मेंबर आता आत येतोय. या रे
कोण कोण ए
<laughs> जोरात. ए शौर्य, हाय कर, हाय कर, हाय हाय.
हाय कशावरू?
हाय.
हाय.
सबस्क्राईब करा बोल, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
काय सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब. सबस्क्राईब.
सब साईड हो.
सबस्क्राईब करा बोल.
सबस्क्राईब करा बहीण.
हा बस.
आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ए तू चिल्लर पाहिजे काय चला घेऊन.
जिंदाल बिंदाल.
ए बुवा आणा, हे आणा.
चला दोघांनी जा.
जाताव का?
हा, नाही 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 ना, मला नाही दाखवायचं.
ए आयुष्य बुवा तिथे दाखव. हे हिला पण दाखव.
चिल्लर पार्टीला भुवाचा खॉप दाखवून पळवण्यात येतोय.
हवा
कन्या.
हा थांब, दरवाजा बंद करतो.
नाही, दरवाजा उघडा होता.
असू दे.
ए दाखव ना बुवा, ही बाई बाई इथे.
नाही नाही नाही.
व्हिडिओची प्लॅनिंग आताच जस्ट झाली आहे, कशी बनवायची ती आहे ती. थोड्याच वेळात आता व्हिडिओ शूट होईल. एक मोबाईल कमी पडत होता, तो आता आणायला गेले बेबी. ए तुला भू दाखवू, भू दाखवू तुला?
हा हा नाही.
मग इथे काय करतोयस?
असू दे, बसू दे, बस बस बस, हलवू नको.
तिथे बस, शांत बस एकदम.
बाबा आवाज करतोय.
आता थोड्या वेळाने सर्व कामे सुरू होतील.
त्याला दाखव, तो बघतोय.
फोटो मला दाखव, फोटो.
मालकाला विचारूया व्हिडिओची परमिशन आहे का. व्हिडिओ चालू असताना आम्ही व्हिडिओ शूटिंग करू शकतो का?
तू ऍक्ट करणार आहेस तर व्हिडिओ शूट कसं करणार आहेस?
तो करतो मी कसं करतो.
हा, ते कर.
ए
पण व्हिडिओ जी आहे ती ह्यांनी व्हिडिओ अपलोड केली त्याच्यानंतरच मी टाकू शकतो, कारण की अगोदर टाकून बरोबर नाही, मजा नाही.
मजा नाही.
मग त्याच्या व्हिडिओचा स्पॉइलर बाहेर येईल.
हा बघ छोटा कॅमेरामॅन.
हा छोटा कॅमेरा, हा हा जाईल दुसरं काहीतरी
त्याच्या
ए आण बुवा,
शूट करत असेल तो.
हा
आण बुवा.
ठीक आहे, आता मग जेव्हा व्हिडिओ सुरू होईल
ना तो
नाही, पण खेळतोय, पॅकिंग करतोय.
त्यावेळेस परत एकदा भेटू. मुलगीसाठी आता माझी निवड झाली.
बरोबर आहे.
मेकअपची सुरुवात, मेकअप झाल्यानंतर भेटूया.
उभी
Makeup artist baby Kolambe.
Baby call.
ए काय काय
अरे निकनेम आहे ना आता, baby कोळंबेचा nickname पडलाय तर बघा.
Umbrella, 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 umbrella,
चला आता makeup झाल्यानंतर भेटूया.
umbrella, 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 umbrella.
बेबी कोळंबीच्या ऐवजी आता पनी पनी टाकले आले.
तुला बोललो मी.
आता बेबीवरती तरी विश्वास होता, पनीवरती विश्वास नाही. तिथं काय करू शकते सांगता येत नाही. पन्या तुझ्या मते काय करेल ती?
जकीनच बनवायची अशी पण तुला बघू काय.
आता माझी अवस्था बेकार होणार आहे. पनी टाकली आलेली आहे.
काय लावायचं फक्त त्याला सांग, काय लावायचं, कुठे लावायचं, कसं लावायचं आणि कमी वापरा तिथं संपूर्ण
हा पन्या येतो करेल. ये
कोणाचं
ते तिचं आहे.
ए काय रे तुमचं सर्वांचं?
तुम्हाला काय बोलू पडत नाही भेटत तिथं आवाज होता ना.
नंतर नंतर ये
नंतर नाही व्हिडिओ दाखवेल तुला.
ये चल.
जा तू कर, तू कर ग बेबी, नाटकं तर काय.
खबर आहे ना?
प्रणाली टाकले नवीन मेकअप आर्टिस्ट. चल कर. बघूया आता काय होतं.
काय नाही, तू तुला माहिती काय ते पांढरा पांढरा क्रीम लावला नाही तुला.
दे
जास्त काय नाही हे बघ, हे फक्त हे होते ना, हे दोन फक्त लावला नाही.
काय काय लावलं?
बेबी ती तो काहीतरी हे नको व्हायला, तेवढा फक्त लावला नाही.
Here we go.
नवीन मेकअप आर्टिस्ट प्रणय टाकले. हा एवढ्या केल्यानंतर मला फक्त एवढाच वाटतं की ह्याने फक्त माझ्यावर पीठ ठोपरला नाही.
थांब ना बाई,
थोडा पाण्यात गाल पिंक कर असेल गाल.
त्याला घाबरतो.
बाहेरची खिडकी खिडकी खुली आहे.
पक्का भूत दिसतोय मी, पोरगी बिरगी काय नाही, पक्का भूत आहे.
हा.
साले आराम करत हसतोय बघ कसा तो. हा हा झडू हसतोय.
कोणाला विचारतोस?
हा Blog video shooting.
व्हिडिओ.
Bye कोण आहे मी?
घाबरली ती.
बाय घाबरते का बघूया.
दादा आहे येतो, दादा आहे तो आपला. नको रे, दादा आहे बाय.
ए ए ए तुम्हाला नाही बोललेलं ना?
बाय घाबरले, बाय घाबरले. बाय इथे खूप जास्त घाबरलेले आहे.
काय?
आता बघूया पुढे काय होतंय ते.
आणि हा बॉक्स कोणाचा मेकअपचा?
आता पुढे बघूया काय होतंय ते.
ए
आपला मेकअप आर्टिस्ट प्रणय टाकले. आता बघूया काय करतोय.
अरे जेवण द्यायचा.
टाकलेला आहे.
नंतर
हा
लोक आले काय मग हे
मी नंतर येईन,
कशाला
होतं.
तुम्ही जेवून घ्या, मी नंतर येतो.
मोठा टिक्का लाव, मोठा.
पोचा करताय.
शेवटचा फिनिशिंग टच,
फिनिशिंग टच. अरे अजून का टाक, दुसरा सुका पण आणायचा ना. सुका होता. आणि याला गोल टिक्का पण लावता येत नाही.
असं ते जरासा
डुप्लिकेट कंचना.
थांब जरा.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
आता आपण बाहेर त्यांचे रिएक्शन बघूया कसे आहेत ते.
चलो.
रिएक्शन बघूया, रिएक्शन.
मम्मी बाहेर ये ना जरा.
आत्याचं रिएक्शन बघूया. आत्या कसा वाटला? अगं ये ये. आत्या कसा वाटला? ए अगं मेकअप सांग तरी.
घाबरली, घाबरली ती.
सर्वांना मेकअप आवडला.
मला आवडलं नाही. अरे भीती वाटेल.
जरा ये जरा.
चला आता परत एकदा व्हिडिओ शूट करायला चला. आयुष, आयुष आज काय खायला बनवू?
परत आ- दोनदा आयुष आयुष
टू वन.
ते येत नाहीत ना व्हिडिओ.
आयुष ए आयुष,
परत जा, परत तुम्ही बोलले ना पैसे.
पेटी आहे.
three two one go. Ayush ए आयुष आज काय खायला बनवतोय?
पोरींसारखा बोल ना, बाप्यासारखं काय बोलतो?
अरे इकडे
काय टोचला तुला?
अरे अरे तू असा काय कॅमेरा कॅमेरा नीट धर रे.
तुमच्यान काय, मी बराबर धरलेला.
अरे आवाजच नाही तू बंद केलास.
नाही, चालू आहे.
अरे मग तो खाली काय भूत दाखवतोय?
आवाजात तुझ्याच बोल, पण पोरींच्या वेणी बोल जरा.
तिकडे जा, इकडून पळायचं आहे.
असाही सीन झालाय ना पाणी खाली नको राहू.
तेजस नाही आलं.
महाराज हो.
अरे झालं ना मारायला आता.
कशाला?
डोकं बंद करू बेबी. अरे उजेड नाही ना ना. म्हणून तर मी नॅचरली मगाशी बंद केलं.
Three two one. Ayush, ए आयुष, आज काय बनवलं रे खायला?
अरे.
सॉरी camera.
काय सॉरी
त्या साला
अशी गाय.
त्या साला.
Sorry.
Okay okay three two one. Ayush, ए आयुष, आज काय बनवलं रे खायला? आयुष, ए आयुष, अरे सांग ना काय बनवू खायला. ए ए आयुष.
बस झालं, बस झालं. आता पाण्या बेबी, आता पाण्या तू फोन तो घे आणि तू पाण्याला उठवत राहा.
बेबी तू पण व्हिडिओ कर.
कुठ कशी करू पण
आडवा धर. हा मग ती ब्लॉक तीच सांगते.
ब्लॉगची
बरोबर व्हिडिओ.
त्या साईडला कशा?
तू असं मग कॅमेरातून तू बघतोस, कॅमेरातून बघत बघ.
काय झालं?
Okay three two one. Ayush, ए आयुष, ए पणू बघ ना याला काय झालं ते. आयुष, ए ए ए ए बघ ना, ए ए.
आता पाण्याची पाण्याच्या आता पाण्या आता तू व्हिडिओ बनव, परत तिथं उभा असणार आहे.
हा पण त्यांनी माझा चेहराच नाही बघितला, त्याच्या आधीच सुद्धा धावत गेला.
बघितला मी, कॅमेऱ्यात बघायचा आहे.
कॅमेऱ्यात बघितलं, दिसलाय काय?
बघू दे जर चालूच आहे व्हिडिओ.
तू एवढा नको जाऊ बाबा, असा फक्त फिर आधी आणि असा फक्त इथूनच बोल आणि असं झालं जसं एवढं हलायचं आहे मग तो थोडा मागे जा, परत असं जायचं.
हम्म
नाही बघितला.
नाही बघितला, नाही
नाही
मग चल असं चल परत प्रयत्न.
बघितला.
घोडा गेला एकदा.
हा चल झोप.
पळू नको पाण्या, तू पळू नको या व्हिडिओ मध्ये. व्हिडिओ काढायचा
फक्त पाटी एक एक पाटी जा.
मी मी असं थोडा झालो की हळद एक पाऊल मागत आहो, परत पुढे आलो, अजून एक पाऊल. हा, झोप झोप.
अंगाई का.
जरा आता एक पोरगी सारखं.
आयुष, ए आयुष, आयुष.
थांब थांब,
आवाज चेंज झाला, आवाज चेंज झाला.
थांब जरा, रेकॉर्डिंग चालू करूया.
हाय ये मेरी अदा जिस पे हो रहा है सारा जमाना फिदा, लेकिन ये क्यों हो गया है बेहोश यहाँ पर इस तरह
मावशी आली.
चल चल, स्टार्ट कर.
उस्तरा उस्तरा.
इस्टर.
इस तरह उस तरह. हाँ
One two three start.
Ayush, ए आयुष, ए बाळा उठ ना, ए आयुष उठ, ए ए पाण्या, ए अरे बघ बघायला ना काय झालं, ए अरे ये, अरे पळू नको, अरे ये ना, ए अरे ह्याला बघायला ये ना काय झालं ते, ए आयुष अरे उठ.
एवढा वाढवू नको.
आली.
पण हे बघू ते काय त्रास गेले.
स्टॉप करू काय?
आता
तर व्हिडिओ झालेले आहे आणि रील सुद्धा झालेली आहे. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. मेकअप काढताना खूप <laughs> हालत खराब झाले, पाणी वतून वतून आणि चोळून चोळून माझी हालत खराब झाली.
तरी पण टिक्का आहे अजून.
टीका बघा अजून असेल, दिस कॅमेरा दिसला तर हा बघा दिसतोय दिसतोय आहे अजून टीका. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आणि एवढी मेहनत घेतले, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण आपल्या पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.